नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे आंबट चुक्याची भाजी. त्यासाठी काय काय लागतं ते बघूया. मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत, तीन टमाटर घेतलेले आहेत, तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ही चण्याची डाळ चार चम्मचच घेतलेली आहे. आता हे आपण सर्व एका कुकरच्या डब्यामध्ये शिजवून घेऊया. पहिली ही भाजी मी घेते, त्याच्यामध्ये ही चण्याची डाळ टाकते. हे डाळी थोड्याशा भिजवून घ्यायच्या अगोदर. तुरीची डाळ टाकते. ही आहे आपल्या दुपारच्या जेवणाची तयारी. शेंगदाणे टाकूया, तीन टमाटर, चार हिरव्या मिरच्या. हे आपण कुकरला ह्याच्या तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, अर्धी वाटी, जास्त नाही, थोडंसंच टाकायचं आहे. अर्धा चम्मच मीठ, थोडीशी हळद. आता आपण हे कुकरला लावून घेऊया. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या की आपण हे खाली उतरून घेऊन पळीच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून घेऊया. मस्त एक जीव. आपल्या डाळी पण छान शिजल्या आहेत बघा. चण्याच्या डाळीमुळे मस्त भाजी अशी घट्ट झाली आहे, दाटसरपणा आलेला आहे तिला. आता आपण फोडणी देऊया. तेल गरम करून घेतलं आहे, त्यात मी जिरं टाकते, भरपूर असा लसूण टाकते. मस्त थोडासा लाल होईस्तोपर्यंत झालं की मग उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा लाल भा झाला की त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, धन्याची पावडर, हळद, अर्धा चमचा मसाला, अर्धा चम्मच गोडा मसाला. मसाले चांगले भाजून झाले. अगोदर आपण थोडीशी भाजी टाकूया. एकदम सर्व टाकली का ते हातावर उडते, त्यासाठी पहिले थोडीशी भाजी टाकून हलवून घेऊया आणि नंतरही आपण सर्व भाजी त्याच्यामध्ये ओतूया आणि मस्त अशी मिक्स करून घेऊया. ही झाली आपली आंबट चुक्याची भाजी. अगोदर आपण मीठ टाकलं होतं, त्यासाठी आता थोडंच मीठ टाकायचं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि ह्याला थोडीशी वाफ येऊन देऊया. मस्त अशी भाजीला वाफ आलेली आहे. तुम्हाला जर ही माझी पद्धत आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही झाली आपली भाजी तयार.
धन्यवाद.